आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देवळाई, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
रंगनी रंगनाथ तुम्या देखील से, रंगनी रंगनी रंगनाथ तुम्या देखील से.
रंगनी रंगनाथ तुम्या देखिला से, रंगनी रंगनी रंगनाथ तुम्या देखिला से.
तळवे तळात टेकीत डाव्या गुडघ्यान रांगत, रंगनी रंगनाथ तुम्या देखील से, रंगनी रंगनाथ तुम्या देखील से.
रंगनी रंगनाथ तुम्या देखिला से, रंगनी रंगनाथ तुम्या देखिला से.
रंगनी.
डाव्या गुडघ्याने जे रांगतंय त्याचं चरित्र असतं. त्या चरित्राचा वर्णन तुकाराम महाराज म्हणतात, या वयामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याने चरित्र केलं का रांगता गोधने राखी. रांगणाऱ्या वयामध्ये रांगणारं मूल लहान असतं, ज्याचं कौतुक होतं त्याला रांगणारं मूल म्हणतात. कोणी त्याला उचलून घेतलं, घेतं घराच्या बाहेर जरी ते रांगत असलं ना तर कोणी येतं आणि त्याला उचलून घेतं, त्याचे मुके घेतं. कोणाचं? लहान मुलाचं कौतुक करतात. काही काही माणसं संध्याकाळी सहा नंतरही रांगतात रांगतात. ते संभाजीनगरहून येताना रांगतच निघतात, त्यांना रस्ता सुद्धा पुरत नाही, पण त्यांचं कोणी कौतुक करत नाही. अख्खं गाव जोड्याने आणतंय त्यांना, अख्खं गाव जोड्याने आणतंय. जे रांगतं, रांगणाऱ्या अवस्थेमध्ये तुकाराम महाराज म्हणतात भगवान कृष्ण परमात्माने चरित्र केलंय. म्हणजे त्यावेळेस सुद्धा भगवान परमात्म्याच्या चरित्रावर सुद्धा संशय व्यक्त करणारी माणसं होती. विठाला विठाला विठाला. म्हणजे आताच बोलतात असं नाही, ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेलीच आहे. त्याही कालामध्ये चरित्रावर, भगवान देवाच्या चरित्रावर संशय व्यक्त करणारी माणसं होती. तर ही लोक आपल्याला सोडतील का महाराज? नाही. ज्ञानोबारायांच्या जीवनचरित्रावरती संशय व्यक्त करणारी माणसं होती, हे आपल्याला सोडतील का? ज्यांनी तुकोबारायांना सोडलं नाही, नाथांना सोडलं नाही, हे आपल्याला कसं काय सोडतील? म्हणून आपल्याला सोडणार नाही, पण ज्ञानोबारायाने जो मार्ग अवलंबला त्या मार्गाने आपण जायचं, नाथांनी जो मार्ग अवलंबला त्या मार्गाने आपण जायचं, तुकोबारायांनी जो मार्ग अवलंबला त्या मार्गाने आपण जायचं. जर ज्ञानोबा जर त्यावेळेला जीवनचरित्रावरती संशय व्यक्त करणारी, त्रास देणारी माणसं होती, जर त्यावेळेला जर ज्ञानोबा आपल्यासारखं वागले असते ना, तर आज कोणी ज्ञानोबारायची ज्ञानेश्वरी देवळाईमध्ये वाचली नसती. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा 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 विठ्ठला विठ्ठला. आज जगद्गुरु तुकोबारायांची गाथा प्रत्येक गावामध्ये गाथ्या गाथ्याचं पारायण सुरू आहे. आम्ही तर दिल्लीपर्यंत पारायण नेलं ते. या देशाच्या राष्ट्रपती जेव्हा प्रतिभाताई पाटील होत्या तेव्हा असं वाटलं जगद्गुरु तुकोबारायांचा चारशेवा महोत्सव, चतुर्शताब्दी महोत्सव, जन्मशताब्दी महोत्सव जर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये संपन्न होतो तर या देशाची राजधानी दिल्ली आहे, आपण दिल्लीमध्ये का करू नये? जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांचा दिल्लीमध्ये हा गाथा पारायण सोहळा झाला असताना महाराष्ट्रामधले सर्व कीर्तनकार आपल्या स्वखर्चाने आले होते. स्वखर्चाने कीर्तनकार विमानाने आले आणि स्वखर्चाने पंधरा हजार कीर्तनकार त्या ठिकाणी उभा हो. दिल्लीमध्ये काय सांगावं, दिल्लीमधली लोक वेडी झाली होती. पता नहीं बोले ये लोग महाराष्ट्र से आए, ये दूसरा कुछ नहीं बोलते, ये एक ही बोलते ज्ञानोबा तुकाराम. म्हणजे दिल्लीतली माणसं भारावून गेली होती. एवढंच नव्हे, दिल्लीतले मंत्री भारावून गेले होते, राष्ट्रपती भारावून गेल्या. त्याचं एक कारण म्हणजे जगाला वेड लावणारं चरित्र ते तुकोबारायांचं आहे, ते ज्ञानोबारायांचं आहे, ते छत्रपती शिवाजीराजांचं आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आपल्या जीवनामध्ये चरित्र नाही. आपल्या जीवनामध्ये चरित्र सकाळपासून सुरू होतं. सकाळी चरित्र सुरुवात झालं, कुठे गेले गेले. इथून.